नमस्कार मित्रांनो, मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित व अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत 100% अनुदानित व अल्पसंख्याक दर्जाप्राप्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती व बहुउद्देशीय संस्था, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला द्वारा संचालित सिद्धार्थ विद्यालय, मूर्तिजापूर. अनुक्रमांक 1, पदसंख्या एक, एक जागा. शैक्षणिक अर्हता BA B.Ed oblique BPEd. पद तपशील: पद रिक्त होण्याचे कारण दिले आहे सेवानिवृत्तीमुळे. मानधन शासकीय नियमानुसार, पगार शासकीय नियमानुसार राहणार आहे. प्रवर्ग, जातीचा प्रवर्ग दिला आहे खुला प्रवर्ग, ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. सूचना: वरील पदासाठी पात्र व इच्छुक उमेदवाराने दिनांक 25/7/2024, म्हणजेच 25 जुलै 2024 रोजी सकाळी 12 वाजता मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहावे. स्थळ: सिद्धार्थ विद्यालय, मूर्तिजापूर, स्टेशन विभाग. दिनांक 25 सॉरी 25/7/2024. वेळ दुपारी 12 ते 5 वाजेपर्यंत. संपर्क करण्यासाठी हे दोन संपर्क क्रमांक दिले आहे. मुख्याध्यापक ऑब्लिक अध्यक्ष, सिद्धार्थ विद्यालय, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. जाहिरात क्रमांक 2. महाहायको रिसर्च फाउंडेशन ट्रस्ट, बद्री नारायण बारवाले ज्युनियर कॉलेज, जालना. ॲड्रेस दिला आहे आणि फोन नंबरसुद्धा दिला आहे. रिक्वायर्ड, पाहिजेत. Applications are invited from eligible candidates for teaching post, non granted, विना अनुदानित, for academic year 2024-2025. The application should reach the above address within 7 days after publication of this advertisement. तर 7 दिवसाच्या आत जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून अर्ज सादर करायचे आहे, सत्र 2024 ते 2025 करिता. त्यानंतर पहा, Interview will be held at Badrinarayan Barwale Junior College. मुलाखत तुमची बद्रीनारायण बारवाले ज्युनियर कॉलेजमध्येच होणार आहे. तुम्हाला तसं कळवल्या जाईल अप्लिकेशन सादर केल्यानंतर. Serial number 1, subject biology. Post पहा कोणत्या प्रकारची आहे. CHB post आहे, फुल टाईम आहे. बायोलॉजीसाठी एक जागा आहे. त्यानंतर सिरियल नंबर 2, विषय आहे मॅथमॅटिक्स, दोन जागा. सिरियल नंबर 3, फिजिक्स, एक जागा. सिरियल नंबर 4, इलेक्ट्रॉनिक, एक जागा. सिरियल नंबर 5, जॉग्रफी इंग्लिश मिडियम, एक जागा. सिरियल नंबर 6, BCom, दोन जागा. त्यानंतर एक्सपेक्टेड प्रोफाईल सर्वच विषयासाठी दिलेला आहे. शैक्षणिक पात्रता post graduation, MSc MA, M.Com with B plus 55% and B.Ed. Reservation as per government norms. Appear for interview in college campus with all original certificates and application. No TA/DA will be paid for attending interview. Number of posts are subject to change on the basis of student enrollment and availability of. Shri Rajendraji Barwale, chairman, doctor Kavita Prasar, in-charge principal. तर या व्हिडिओमध्ये आपण दोन जाहिराती पाहिल्या आहेत. पहिली जाहिरात दिनांक 13 जुलै 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे आणि दुसरी जाहिरात 14 जुलै 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. तर ही होती सविस्तर माहिती की जाहिरातीबद्दल, शिक्षक भरतीबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.